लागलं आणि थोडंसं थिनिंग असेल ते 250 होऊन जातं. आणि 250 तर मग 820 ग्रॅमचे निघले, पण ते 820 ग्रॅम काही मार्केटला लागत नाही. तुम्हाला 250 ते 400 450 फळं निघले की तो नंबर 1चा माल गृहीत धरला जातो.
बगव्याला जसं शेंड्याला जर जास्त तुमचं बंच
मार्केटच्या दृष्टीने कसं आहे
लागलं
असतो तसं ह्याच्यात काय आहे?
नाही, याला सेटिंग जादा होतं पण थिनिंग करावं लागतंय.
करावं लागतं.
हो, पण शेंड्याला जरी राहिलं तरी ते 250ची साईज जाते. आणि किपिंग क्वालिटी तर भगव्यापेक्षा चांगली आहे, कलर पण चांगला आहे आणि इव्हन दाण्याचा कलर पण चांगला आहे.
आता ऍक्च्युली जे पाहिजेत ना 300 ग्रामचं ॲव्हरेज फळ, म्हणजे कमीत कमी 70-80% फळं, कारण मार्केटमध्ये डिमांड तशी आहे सगळे, म्हणजे 250 ग्रामच्या वरचे फळं असेल तर मग किंमत चांगली मिळते.
हा, म्हणजे 80% माल
हा.
बागामध्ये ती अडचण जी येते, साईज छोटी राहणार 150 पासून सगळे, तर 100-150 ग्रामच्या फळाची किंमतच मिळत नाही.
ह्याच्यामध्ये थिनिंग हा एक पार्ट आहे.
याला भगव्यापेक्षा सेटिंग जादाच होतं सर. ते आता इथं आमचं सोडून काही शेतकरी आहेत, कुणी आलंय का इथं भगव्याचा एखादा हार्वेस्टिंग केलेलं? तिकडे थांबलेत. सेटिंग चांगलं होतं, म्हणजे तसे अपोजिट गुणधर्म आहे, साईज येते आणि सेटिंग होते, पण तरी सुद्धा भगव्यापेक्षा सेटिंग चांगली होते, फास्ट पण होते.
सेटिंग येतं. हा हा हा. फक्त आता मग तुम्हाला एक करावं लागेल आता ह्या लोकांना ज्यांना सांगितलं की थोडं आमिषाला जरा कंट्रोल केला पाहिजे.
हा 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 मी
म्हणजे
नाही, ते आता हे ना कोणत्याही
दर व्हिडिओत सांगतोय.
आहे की नाही?
चांगल्या चांगल्या बागायतदाराला कळतं झाडाची
नाहीतर लोकांना काय होईल, सेटिंग जास्त दिसलं की ते काढायचं मन करत नाही लोकांना.
हा हा नाही, इथंच एक पहिल्याच वर्षी 250-300 लागली, पुरे ठेवली, मग त्याला रंगही तसा नाही येणार आणि साईजही तशी नाही येणार, म्हणजे तो तर आहेच ना.
हा हा हा. तो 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 थोडा करावा
झाडाची जशी क्षमता आहे
मग
लागतो.
त्याप्रमाणे नोट ठेवणं.
झाड मस्त होतं ते.
हा बघितलं ना किती 300 फळं होतील काय झाडाला, आणि पहिल्या वर्षीच्या झाडाला. मग आता जर ते 300 पकडणार तर
लोक काय करतात माहिती का, सेटिंग चांगली होते ना, मग झाडाला खायला पण टाकत नाही, शेणखत टाकणार नाही, काही टाकणार नाही.
नाही नाही, तेही जाऊ द्या, पण ते कसं आहे, थोडं आम्ही थोडा असं वाटतं की आता आहेच सेट झाले ठेवा बाबा असं तो.
मग आणि हा तर ठेव, आणि मग त्यांचे पैसे होत नाही. डाळिंबामध्ये पैसे त्यांनाच होतात ज्यांना नंबर 1चा ग्रेड काढता येतो.
हा.
एका बकरीला 4-5 पिल्ले होण्यासारखे.
हा.